शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा. मारुतीच्या पारावर खेळे पक्षी झाडावर, मारुतीच्या पारावर खेळे पक्षी झाडावर. मने देवा देवा, मने देवा देवा, मने देवा देवा, मने देवा देवा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला फुल दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा. रामाला वनवास, भरताला दिली गादी. रामाला वनवास, भरताला दिली गादी. कळेना कुणाला देवा, कळेना कुणाला, कळेना कुणाला देवा, कळेना कुणाला. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला फुल दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा. तुळशीला घालीन पाणी, तुळशीला वाहीन बुका, तुळशीला वाहीन पाणी, तुळशीला वाहीन बुका. मने देवा देवा, मने देवा देवा, मने देवा देवा, मने देवा देवा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला फुल दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा. रोहिदास मागे पाणी, विश्वकर्माने केली करणी. रोहिदास मागे पाणी, विश्वकर्माने केली करणी. कळेना कुणाला देवा, कळेना कुणाला, कळेना कुणाला देवा, कळेना कुणाला. गणपतीला विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला फुल दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा.